बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
आपल्यासोबत आहे नरेशभाऊ चरडे. आपण वाडी नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपण एक उमेदवार आहात. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आपला सतत जनसंपर्क सुरू असतं म्हटलं तर कशा प्रकारचे इथे आपल्या वाडीमध्ये मुद्दे राहणार, काय जनतेचे मुद्दे आहे आणि तुम्ही त्यांना कशा प्रकारे तुम्ही तोडगा काढणार, काय तुमची रणनीती राहणार, त्याबद्दल सांगा.
मागील 14पासनं या शहराचा विकासाकडे वाटचाल सुरू आहे आणि विकास ही निरंतर प्रक्रिया असते आहे. म्हणून राज्य शासनाच्या वतीने या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये निधी येतो आहे आणि त्या निधीतनं या शहराचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी अनेक विकासाची कामे मागच्या काळामध्ये आपल्याला समीरभाऊ मेघे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी होताना दिसत आहे. मग त्यामध्ये विशेषतः असेल की या शहरातले अंतर्गत रस्ते असतील, या शहरातले खुले मैदानं असतील, या शहरामधले ट्रॉफिकचा जो विषय होता अमरावती महामार्गावरती त्या उड्डाणपुलाचं काम असेल, या शहराला एक चांगलं सुसज्जित हॉस्पिटल मिळावं याकरितासुद्धा माननीय आमदार समीर मेघे यांच्या माध्यमातून आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या शहराला एक हॉस्पिटल मंजूर झालं, त्याला निधीसुद्धा उपलब्ध झाला आणि त्याचं बांधकाम आता सुरू आहे. आणि ज्या काही नागरिकांना ज्या रोजचा मूलभूत गरजा आहे त्या दृष्टीने प्रशासनसुद्धा सक्रिय असावं या दृष्टिकोनात आमचं काम सतत चालू असतं आहे. या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या गावातील, या शहरातील जनतेने माननीय आमदार समीर भाऊ मेघे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखविला आणि त्यांना या ठिकाणावरनं प्रचंड बहुमताने लीड त्यांनी या ठिकाणी दिली. आणि म्हणून आमचा विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये बहुमताने भारतीय जनता पक्षाची सत्ता या वाडी नगर परिषदवरती स्थापित होईल.
वाडी नगर परिषद अंतर्गत आपण हेही बघितलं, अनेक समस्या आहे लोकांचे जे मार्गी लागलेली नाही आहे. आणखी नागरिकांचे तर प्रश्न आहे. या व्यतिरिक्त आपण हे बघतो की आता पक्षाने आपल्याला एक जिम्मेदारी दिलेली आहे, म्हटलं उमेदवारी दिली, आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे, तर हे जे लोकांचे जे प्रश्न आहे तुम्ही कशा प्रकारचे ते मार्गी लावणार, म्हणजे आता काय एजेंडा राहणार पुढच्या, त्याबद्दल
नाही, निश्चितपणानं आम्ही मागील काही वर्षामध्ये सन 2005 जेव्हा मी आलो होतो या गावामध्ये सरपंच म्हणून काम करताना, त्यावेळेस या गावामध्ये एकही रस्ता नव्हता आणि हे वाढतं गाव होतं.
या गावाचं आपलं शहरीकरण होत होतं आणि त्यानंतर 2000पासनं तर जवळपास 2014-15मध्ये आपल्या इथे नगर परिषद स्थापित झाली. शहरामध्ये ULCचा एक विषय आहे की ULCमध्ये जे काही घरं बनले त्यांनासुद्धा आपण नियमितीकरण करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळेजी यांच्यासोबत दोनदा बैठकीसुद्धा झाल्या आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यावरतीसुद्धा तोडगा निघेल. तर अशा पद्धतीने लोकांकरिता जे जे करता येईल ते ते करण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे आणि मला विश्वास आहे की मागील अनेक वर्षापासून या शहरातील या गावातील लोकांनी जो भारतीय जनता पक्षावर विश्वास दाखवला आणि नेहमीच आम्ही त्यांच्या विश्वासाला सार्थ करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. याही निवडणुकीमध्ये ते पूर्ण विश्वासाने आमच्यावर विश्वास टाकतील आणि या गावाच्या विकासाकरिता आम्ही सर्व समर्पित कार्यकर्ते आहोत आणि अपेक्षा करतो की सर्वांना विनंती करतो की या शहराच्या विकासासाठी सर्व मतदारांनी, या गावातील सर्व नागरिकांनी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराला त्यांनी समर्थन द्यावं ही विनंती आपल्या माध्यमातून सर्व या गावातील नागरिकांना करतो आहे.
नाही, आपण एक विकास आराखडा संपूर्ण माहिती आमच्या चॅनलला दिली आहे. या व्यतिरिक्त मतदारांना पुढे आता मतदानची तिथी पण लवकर जवळच येत आहे म्हटलं तर आपलं एक वोट अपील आपल्यातर्फे नगराध्यक्षपदासाठी आपण हा उमेदवार, तर आपला एक अपील करा तुम्ही एक मतदारांना इथे, म्हणजे या या तारखेला तुम्ही येऊन वोटिंग करा, मतदान करा.
मी
सर नमस्कार करू.
सर्व मतदारांना विनंती करतो की येणाऱ्या 2 डिसेंबरला होत असलेल्या वाडी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या या मतदानाच्या कार्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. या शहराचा विकासाकरिता नेण्याकरिता आपण आपलं मतदान करावं. आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याकरिता येणाऱ्या 2 तारखेला आपण आपला मतदानाचा हक्क जो आपल्याला संविधानाने मिळालेला आहे त्या हक्क बजावण्याचं काम आपण या ठिकाणी करावं. पुन्हा एकदा विनंती आहे की या गावातलं मतदानाचं पर्सेंटेज जास्तीत जास्त होण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण सर्व सुजाण नागरिक आहात. या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मतदानाचा कार्यक्रम आपण सर्वांनी सहभागी व्हा आणि समाजामध्ये ही जागरूकता ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की ही जागरूकता आपण निर्माण करावी आणि या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये मतदान होईल अशी मी आपल्या सर्वांकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.